हॅलो.
हॅलो.
काय करतेस?
कोण?
मीच बोलतोय ना, बोलणार राव.
कोण बोलतंय?
अगं मीच बोलतोय.
कोण बोलताय तुम्ही?
म्याच बोलतोय म्हणलं तर.
पण नाव काय तुमचं? नंबर कोणी दिला माझा?
नंबर काय मी कुठनं पण काढू शकता हो, नंबर काढायला काय त्यात एवढं. हा.
काय?
नंबर कोणाकडून पण घेऊ शकता हो, माझे मित्र भरपूर आहे ते देणारे नंबर.
मग तुझे मित्र भरपूर आहेत, तू नंबर माझा कोणाकडून पण घेऊ शकतो.
हा.
कोण बोलतोय तू?
म्या कोण का बोलना, तुमचं काम बोलायचं आहे.
एक्सक्यूज मी, नीट बोल. कोण आहे तू?
अगं म्या कोण का राहीना, कुठं लागलाय फोन?
तुला कुठे लावायचंय?
तुलाच लावायचा आहे मला.
मी तुला ओळखत नाही.
कावर ओळखत नाहीच?
फोन करतोय तू, मला सांग कोण बोलतोय तू? नंबर कोणी दिला तुला? हा नंबर वेगळा आहे तुझा. ऍक्च्युली तुला नंबर कोणी दिला मला नाव सांग.
अगं नंबर मी कुठनं पण घेऊ शकतो, मला तुलाच फोन लावायचा होता, लय दिवस झालं बोलून म्हणलं लावा फोन.
काय बोलून झालं? एक मी ओळखतच नाही तुला. हा नंबर माझ्याकडे नाहीये. कोण बोलतोय तू? सॉरी, हा रॉंग नंबर आहे.
ए रॉंग नंबर काय नाही बरं का, मी बरोबरच फोन लावलेला आहे.
ए हॅलो, तू जरा कॉल जरा चेक करून लावलाय ना?
काय माझा डोळा अजून चांगला आहे तर मी बघूनच नंबर लावलाय ना.
तुझे डोळे चांगले आहेत, तुला चेकिंग करायची परत गरज आहे.
करता का तेवढं माझे डोळं चेकिंग तुम्हीच?
तू बावळट आहे का? काही काय बोलतो?
बावळट नाही मी, अडाणी अवघ.
एवढं तुला बोलायचं बरं कळतंय.
मग काय अडाणी माणूस बोलू शकत नाही काय? जिथलं नाही तिथलं बोलतं येणं.
तू इन्सल्ट करतोय.
इन्सर्ट करायच्या आम्हाला सवय नाही बरं का, जे आहे ते रिअल आम्ही करताव समजून.
पण तुला नंबर कोणी दिला तेवढं सांग ना.
आपण मुद्द्याचं बोल ना, नंबर कोण का देना.
पहिली गोष्ट तुला ओळखत नाहीये, दुसरी गोष्ट मला तू कोण आहे माहित नाहीये, आणि हा नंबर नवीन आहे.
बरं कुठं लागलाय फोन मी सांगतो बरोबर.
सॉरी, रॉंग नंबर आहे. सॉरी.
रॉंग नाही, रॉंग नाही बरं का, सॉरी सॉरी, कट करू नका तिकडून.
सॉरी सॉरी, मी कट करणार.
अजिबात तसलं काहीच करू नका.
पण ओळखत नाही, तुमची काय दादागिरी आहे का माझ्यावर?
दादागिरी आहे का म्हणजे? मी इकडून सरळच बोला लागला आणि तुम्ही तिकडून चुकीचं उत्तर द्यायला लागला.
ए सरळ सरळ बिरळ काय नसतंय.
मग काय असते?
तू काही काय बोलतोय मूर्खवानी.
तर मला शिव्या द्यायला लागल्या अजून. काय तुला लाज बीज आहे का नाही ग थोडी?
तुला आहे का?
काय तुला आहे का? मोबाईल कशाला सांभाळती जवळ? मोबाईल फोन करण्यासाठी नाही तर कशाला आहे मग?
मग असं कुणाला पण तुझ्यासारख्यांना करत बसू का?
मग काय त्यात तेवढं?
ए, कोणी दिलाय तेवढं सांग.
कोण का देना मला नंबर देणारे 1760 जण आहे ती.
ठेव, रॉंग नंबर.
रॉंग नंबर नाही बरं का, फोन ठेवायचा नाही ना तर मी माझा मोबाईल फोडून देणार आहो इकडून.
ए, धमकी आहे देतो तू मला, धमकी देतो.
धमकी देत ना व कुत्रे.
सोड ना मला काय. ए, नीट बोल.
अगं कुत्रे, धमकी देत ना ग मी तुला.
तू पण कुत्र्याच, तू पण कुत्र्याच आहेस, नालायक आहेस.
आता मलाच नाही लायक आणि मला शिव्या द्यायला लागले अजून उरपाट तू. तुला का हात नाही?
अरे अरे यार ब्रदर, मेरे को नंबर किसने दिया?
आता रे मला डायरेक्ट ब्रदरच आता ओळख न पडत, पण डायरेक्ट ब्रदर. हा.
मग काय बोलायला पाहिजे तुला?
काय?
VIP आहे का?
काय?
VIP आहे का?
मग काय VIP आहे मी, फार्मर आहे, तुला माहिती नाही काय एवढं?
ब्रँड. मग मी काय करू?
मग बोलायचं जरा चार शब्द प्रेमानं व्यवस्थित समोरच्या माणसाला.
मला नाही येत बोलाय.
कशाला फोन केलाय तर ऐकून घ्यायचं काम आहे तुमचं.
ए हॅलो, तुमचं ऐकून घेत नाही मी, समजलं?
हॅलो बिलो तसलं काय मोनाचं नाही बरं का, एका भुकीतच आता आडवं करणार आहो मी.
ए, कोण बोलते रे तू? तुला बोलण्याची लँग्वेज बिंग्वेज नीट वापरता येतं का नाही तुला? काही काय बोलतोय, एका बुक्कीत आडवं करीन, हे करीन, ते करीन, जास्त शहाणपणा कशाला करतो फानपण?
अगं पै कुत्रे, तुला शाने आहेस मला माहित आहे.
तू पण कुत्र्या.
असू द्या, आम्ही कुत्री जाऊ. भाकरी टाकतो का आम्हाला?
रस्त्यावरची चांगली आहेत माणसं, जनावर आहेत.
हा माहिती आहे, माणसं जनावर आहे ते तुम्ही इन्सान आहो. तुम्ही मुली.
हा, आम्ही इन्सानच आहे.
हा, मुली तेवढ्या इन्सान आहेत आणि मुलं तेवढी कुत्रे आहे ती, बरोबर आहे का? हा ग.
काय नाही, बरोबर आहे. तुम्ही लोक पागल होता ना, लोक त्यांच्या मागं.
हा ग, कुठनं शिकलीच असलं चाळ?
तू करतोस आता फोनवरती ते चाळ.
मला माहित आहे, मी योग्य ठिकाणीच फोन लावलाय, मला माहिती आहे की समजा.
ए, एक एक मिनिट, तू नक्की कोण बोलते मला ते सांग. हा आवाज तर ओळखीचा वाटतोयच मला, पण मला सांग कोण बोलतोय.
काय राव, मी पण जरा केली चेष्टा बर का. मी Nandu More बोलतोय, ओळखलं का नाही आता तर?
<laughs>
हा.
अरे यार,
काय झालं?
काय यार.
सॉरी बरं का दीप्तू.
नको मला सॉरी तुझं, नालायक मित्र.
अगं करावी म्हणलं जरा मैत्रिणीची चेष्टा.
अशी
हा, मग काय त्यात काय असते त्याला एवढं?
कुत्रे मित्र.
बरं जाऊ दे, मी कॉल केल्यावर तुला हसायला भेटलं का नाही थोडं तरी?
भेटला पण ब्रदर बोलतो तरी पण फोन ठेवत नाही. किती नालायक आहे. प्रँक चाललेला नक्कीच ह्यो.
अगं जाऊ ते प्रँक कॉल असू दे ना, काय काय असं, मी तुला फोन केलाय ना बोलायला, हे महत्वाचं आहे.
हा का? कसे आहे बरे?
मी व्यवस्थित आहे बघ, तुझं काय?
हलकट साल्या, इतक्या दिवसांनी मला फोन करतो, एवढ्या दिवसांनी मेसेज केलाय. ते बेकार म्हणजे पूर्ण फॉलोअर्स वाढल्यानंतर, फ्रेंड फॉलोअर्स वाढल्यानंतर सगळे असे बिग फॅन बिग फॅन म्हणायनंतर ना आमच्या गरिबांची आठवण येते नंतर.
नाही ग, तुला विसरू शकत ना मी. शेवटी केलाय का नाही कितीतरी दिवसानं कॉल?
केलाय केलाय.
करण्याला महत्व आहे काय ना काय.
Yes boss.
मग काय तर बरं, कसं चालू आहे शिक्षण वगैरे?
एकदम मजे में, बहुत मजे.
<laughs>
<laughs> तुझं?
माझं काय आता शिक्षण संपलं, समजा शेतीत व्यस्त आहे बघ मी आपलं.
चालेल चालेल.
बाकी काय मग अजून?
काय नाही, निवांत. हॅलो.
हा.
चालेल, नंबर वेगळ्या ह्याच्यावरून केलाय प्रँक करायला, लय बेकार आहेस.
अगं मग नवीन नंबरावरूनच कॉल करावा लागणार आहे ना, तर सेव्ह नंबरावरून कुठलं ओळखू येणार आहे?
असं नाही येत ओळखायला. तू गंमत भारी केली माझी.
करावं लागतंय काळानुसार. आपल्या आप मला काय म्हणायचं आहे, आपल्या माणसाची चेष्टा करायची नाही तर करायची कोणाची?
लांबून गोळी. इश्क आहे. हा बरोबर आहे.
हा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
ए बरं जाऊ दे, तू कधी येणार आहे इकडं आपल्या तुळजापूरला फिरायला?
येणार आहे, तू नको टेन्शन घेऊ. तुळजापूरला काय येणारच आहे.
बर बर चालतंय, ये, तुझी वाट बघतोय मी इकडं.
चालेल चालेल, चल बाय, काळजी घे.
चालतंय, घे मग काळजी स्वतःची, करत जा कधी कधी अधून मधून कॉल.
हा हा ठीक आहे.
हा चालतंय, ठेवू का?
हम्म.
हा.
बाय.